नमस्कार शिक्षक मित्रांनो, ट्रॅकिन एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होत आहे आणि ट्रॅकिन एज्युटेक परिवाराकडून आपणास शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता आपणास मनपूर्वक शुभेच्छा. या शैक्षणिक वर्षामध्ये उद्या आपला शाळेचा पहिला दिवस सुरू होणार आहे आणि या पहिल्या दिवशी आपल्याला नवीन बालचमूंचे स्वागत करायचे आहे, त्यांच्या प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला सरल पोर्टलवर एक जो आपण या प्रवेशोत्सव कार्यक्रम घेणार आहे त्या कार्यक्रमासंदर्भात काही व्हिडिओ, थोडासा अहवाल लेखन आणि आपली जाहिरात अशा प्रकारचे आपल्याला काही अपलोडिंग करण्यास सांगितलेले आहे. या संदर्भात आपल्याला महा इडू यांच्याकडून देखील मुख्याध्यापकच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक टेक्स्ट मेसेज आलेला असेल. शाळा प्रवेशोत्सव उपक्रमाअंतर्गत केलेल्या कार्यवाहीचे फोटो, व्हिडिओ अपलोड करण्यासंदर्भात सुविधा स्कूल पोर्टलवर आपल्या लॉग इनवर उपलब्ध करून दिलेली आहे, असा एक टेक्स्ट मेसेजसुद्धा आपल्याला आलेला असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये शाळा प्रवेशोत्सव उपक्रमाअंतर्गत आपल्याला फोटो, व्हिडिओ कसे अपलोड करायचे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि याच संदर्भातले शैक्षणिक सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर अपलोड होणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण आपल्या लॅपटॉपचे किंवा मोबाईलवर देखील आपण हे काम करू शकता सेम याच प्रकारे. त्यासाठी आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरला ओपन करून घ्यायचं आहे. मोबाईलवर जर करणार असाल तर उजव्या कोपऱ्याला जे ती थ्री डॉट्स आहेत त्याला क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट असं निवडून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला लॅपटॉपची स्क्रीन दिसते तशी स्क्रीन आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर ओपन केल्यानंतर आपल्याला गुगल सर्चमध्ये इथे education dot Maharashtra dot G O V in किंवा सरल पोर्टल असं सर्च करायचं आहे. वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. येणाऱ्या पहिल्या रिझल्टला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या वर्षीपासून आपल्याला थोडासा नवीन इंटरफेस या ठिकाणी आलेला दिसतोय. इथे जसं आपल्याला पूर्वी जो डॅशबोर्ड होता त्या डॅशबोर्डमध्ये थोडासा चेंजेस या ठिकाणी केलेले आहेत. तर आपल्याला सरल पोर्टलची जी लिंक आहे किंवा सरल पोर्टलला लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी डिपार्टमेंट युजर लिंक्स यावर आपल्याला कर्सर आणायचं आहे किंवा येथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपले जे विविध पोर्टल आहेत, student portal, school portal, staff portal, संच मान्यता पोर्टल या पद्धतीचे पोर्टल्स या ठिकाणी दिसत आहेत. यापैकी आपल्याला जो व्हिडिओ जे पी डी एफ्स आपल्याला अपलोड करायचे आहेत ते स्कूल पोर्टलवर करायचे आहे. त्यासाठी स्कूल पोर्टलला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस या ठिकाणी येईल. इथे आपल्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे.
जर आपल्याकडे सेव्ह पासवर्ड असेल तर तो सेव्ह पासवर्ड काढून आपण मॅन्युअली हा पासवर्ड एकदा टाकायचा आहे. काही चेंजेस झाल्यामुळे कधीकधी लॉग इनचा लॉग इन होत नाही, त्यासाठी मॅन्युअली एकदा पासवर्ड टाकायचा आहे. टाकून झाल्यानंतर खालचा कॅप्चा भरायचा आहे आणि लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला एक information which is needed to uploaded, यावर्षीसुद्धा आपल्याला या प्रकारचा स्कूलचा डेटा फायनलाइज करायचा आहे. ती ॲटो फायनलाइज जी गोष्ट आहे, कोणत्या गोष्टी पेंडिंग आहेत, कोणत्या गोष्टी सेव्ह आहेत, याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते करायचे आहेत. परंतु या संदर्भातला व्हिडिओ आपण या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण अपलोड करणार आहोत, जशा जशा सूचना प्राप्त होतील त्यानुसार. याला या ठिकाणी क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर ज्या पद्धतीनं आपल्याला पूर्वी इंटरफेस दिसत होता तसा दिसेल. यापूर्वी इथे या उजव्या कोपऱ्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असा एक टॅब होता, त्याच खाली प्रवेशोत्सव उपक्रम असा एक टॅब आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या प्रवेशोत्सव वर उपक्रमावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शाळा प्रवेशोत्सव स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा पट वाढविण्यासाठीचा उपक्रम असा एक माहितीचा कॉलम इथे दिसेल. यामध्ये काही सूचना इथे दिलेल्या आहेत. शाळा प्रवेशोत्सव अभियानासंदर्भात आपल्याला जे काही व्हिडिओ, जाहिरात, फ्लेक्स करायचे आहे, अपलोड करायचे आहेत, ते त्यासाठी स काही सूचना आहेत. यामध्ये ज्यांचे प्रथम वर्ग इयत्ता पहिलीला अशा शाळांबाबत माहितीचा समावेश इथं करायचा आहे. सदरील शाळा प्रवेशोत्सवाची सर्व माहिती एकाच वेळी निर्देशित साईजमध्ये सबमिट करायची आहे. मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळा स्तरावरील माहिती अपलोड करायची आहे. केंद्रप्रमुख यांनी आपल्या शाळा स्तरावरील माहिती अपलोड करायची आहे. तालुका लॉग इनसाठी आहे, शिक्षणाधिकारी लॉग इनसाठी आहे. तर आपण मुख्याध्यापक लॉग इन संदर्भात माहिती पाहत आहोत. या ठिकाणी जो व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा आहे, जो व्हिडिओ आपण उद्या रेकॉर्ड करणार आहोत, आपल्या मुलांचं जे स्वागत करणार आहोत ते कशा प्रकारे केलं या संदर्भातला जो व्हिडिओ आपण रेकॉर्ड करणार आहोत, आपण त्यांना बैलगाडी अथवा तुम्ही ज्या पद्धतीनं स्वागत करणार आहात, प प्रभात फेरी काढणार आहात, त्या पद्धतीनं तो जो व्हिडिओ आपण घेणार आहोत किंवा त्यांचं फोटोचासुद्धा व्हिडिओ आपण करून तो त्याची साईज साधारणतः दहा एम बीपर्यंत असणं अपेक्षित आहे. आणि तो जो व्हिडिओ केलेला आहे त्याला या ठिकाणी चूज फाईल म्हटलेलं आहे. या चूज फाईलला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपण जो काही व्हिडिओ शूट केलेला आहे तो ज्या ठिकाणी ठेवलेला असेल, समजा हा एक व्हिडिओ आहे डेमोसाठी, याला आपण क्लिक करायचं आहे आणि याला अपलोड म्हणायचं आहे. अपलोड केल्यानंतर त्याची जी काही साईज असेल ती योग्य असेल तर इथे येईल, साईज जर जादा असेल तर तो अपलोडिंगला इथे घेणार नाही, इथे सूचना येईल. त्यानंतर इथे जाहिरात फ्लेक्स बॅनर याची साईज कमीत कमी एक एम बीपर्यंत असावी. ज्या काय आपण फ्लेक्स बनवला असेल तो जो फ्लेक्स आहे, समजा आपल्याकडे एक डेमोसाठी असा एक प्रकारचा एक फ्लेक्स आपल्याकडे शासनामार्फत आलेला आहे. हा फ्लेक्स समजा या ठिकाणी डेमोसाठी मी अपलोड करणार आहे. अशा पद्धतीचा जो फ्लेक्स आहे तो फ्लेक्स मी या ठिकाणी अपलोडिंगला घेत आहे आणि त्याचीसुद्धा साईज अपलोडेड सक्सेसफुली ॲटोमॅटिक झालेली आहे आणि ते व्ह्यू इमेजसुद्धा आलेले आहे. आणि विविध उपक्रमां माहितीची जी पी डी एफ आहे, जो काही आपण प्रवेशोत्सवासंदर्भात उद्याच्या कार्यक्रमासंदर्भात जो काही अहवाल लेखन करणार आहोत, जे काही प्रोसिडिंग करणार आहोत, त्या प्रोसिडिंगचा एक पी डी एफ आपल्याला करायचा आहे आणि ते पी डी एफ आपल्याला या ठिकाणी चूज फाईल करायचं आहे. त्या पी डी एफमधून एक जी पी डी एफ असेल ती इथे अपलोड करायची आहे. आणि या पी डी एफमध्ये जे काही आपण विविध उपक्रम सादर करणार आहोत त्यामध्ये शाळा प्रवेशोत्सव असणार आहे, मोफत पाठ्यपुस्तकं वाटप असणार आहे, गणवेश वाटप असणार आहे, शूज सॉक्सचं वाटप असणार आहे, मिष्टान्न भोजन या पद्धतीचं जे काही कार्यक्रमांची आपली सूची आहे त्या पद्धतीनं आपण त्याचा थोडक्यात अहवाल लेखन करायचा आहे आणि त्याची एक पी डी एफ बनवायची आहे. तिची साईज एक एम बीपर्यंत असावी आणि ती इथे चूज फाईलमधून अपलोड करायची आहे आणि शेवटी सबमिट या बटनाला क्लिक करायचं आहे. तर या पद्धतीनं आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत ही सर्व माहिती आपल्याला अपलोड करायची आहे. अपलोड करताना काही अडचणी आल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण त्यावर मार्गदर्शन करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.